2 फेब्रुवारी 2026 रोजी होणारा गोसावी समाजाचा महामेळावा रद्द. दादू पडियार व सुनील पडियार यांची अधिकृत घोषणा. असुर्ले पोर्ले गावातील संपूर्ण गोसावी समाजाच्या वतीने दिनांक 2 फेब्रुवारी 2026 रोजी आयोजित करण्यात आलेला गोसावी समाजाचा महामेळावा काही अपरिहार्य कारणामुळे रद्द करण्यात आला आहे, अशी माहिती गावातील ज्येष्ठ समाजसेवक दादू पडियार व युवक नेते सुनील पडियार यांनी संयुक्तपणे दिली. या महामेळाव्याच्या आयोजनासाठी मोठ्या प्रमाणात तयारी सुरू होती. मात्र काही तांत्रिक व प्रशासकीय कारणांमुळे येणाऱ्या 2/2/2026 रोजीचा महामेळावा रद्द करण्याचा निर्णय घेण्यात आला असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. यावेळी स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचे अध्यक्ष व पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यामध्ये उदयदादा घाडगे, दौलत मकवाने, युवराज जुवे, संतोष घाडगे, तानाजी गोसावी मिरज, आकाश मकवाने, तानाजी माळी राजपूतवाडी, रामभाऊ माळी राजपूतवाडी, शहाजी घाडगे, सचिन जुवे, श्रीपद जुवे, बागड जुवे, सखाराम जुवे, महावीर जुवे, सुरेश खागर, शिंगा खागर, नाना मकवाने, बापू पडियार, दिलीप पडियार, नेताजी जुवे, आनंद माळी, जयसिंग जुवे, अमोल पडियार, जयकर बापू जाधव, करण केदारवाडी, दीपक पडियार इचलकरंजी, सुरेश पडियार बोरगाव, अनिल घाडगे सोलापूर, राजेश खागर इचलकरंजी, हिम्मत घाडगे कवठे एकंद, सागर पडियार इचलकरंजी, लहू पडियार रेंदाळ, शंकर जुवे वडगाव यांच्यासह इतर मान्यवरांचा समावेश होता. महामेळावा रद्द झाल्यामुळे समाज बांधवांनी कोणताही गैरसमज करून घेऊ नये, असे आवाहन आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. पुढील कार्यक्रमाची तारीख लवकरच जाहीर करण्यात येईल, असेही यावेळी सांगण्यात आले.
जय गोसावी. आवारी 2 तारखे मीटिंग जाहीर करते असुळे पोर्ले मुक्काम पोस्ट पर आणि मीटिंग बद्दल एक चर्चा हुई. हमारे वडीलधार मेंबर सुद्धा आहे आणि रणपितोडे सुद्धा मेंबर आहे आणि हमारा समाज सुद्धा असुळे पोर्ला सर्व वाटे उपस्थित आहे. आणि मीटिंग आवऱ्या 2 तारखेरी मीटिंग आचारसंहिता किंवा तांत्रिक अडचणमुळे कॅन्सल करण्यात आलेली आहे आणि मीटिंग होणार नाही आहे. एवढी लक्षात घ्यायची सर्व गोसावी समाजाने. जय गोसावी.
मी संतोष गोविंद घाडगे, स्वाभिमानी जोगी जमात संघटनेचा एक मी कार्यकर्ता. येणाऱ्या ह्या दोन चालू केलंस काय, आसुळे पार्ले ह्या गावी मोठ्या प्रमाणात मोर्चा गोसावी समाजाचा मेळावा आम्ही आयोजित केलेला होता.
आम्ही आयोजित
तरी पण या थांब जरा. येत्या 2 तारखेला हा मेळावा आसुळे पार्ले येथे आयोजित करण्यात आला होता. काही कारणामुळे हा मेळावा रद्द करण्यात आलेला आहे. च्या विचारामुळे हा मेळावा रद्द करण्यात आलेला आहे. तरी आम्ही येथून पुढे स्वाभिमानी गोसावी समाज संघटना या संघटनेच्या माध्यमातून आम्ही एकत्रही येऊन कामं आम्ही करणार आहे. या मेळाव्यास तरी या मेळाव्यास अग्रसह राहून धडपड करणारे कार्यकर्ते
मान्य श्री
हेच या पदाधिकारी दौलत मकवाने शेगाव, सुरेश खागळ निपाणी, युवराज जुवे निपाणी, चिंगा खागळ निपाणी, तसेच बागल जुवे मुरसुंगी, इतर आरकास मकवाने कागल, सखाराम जुवे रुकडी, सचिन जुवे बोरगाव, शिरपत जुवे हे सगळे मिळून आम्ही एकत्रित काम करण्याचे ठरवले आहे संघटनेमार्फत.
नमस्कार, मी उदय गाडगे, स्वाभिमानी जोगी जमात गोसावी समाज संघटनेचा संस्थापक अध्यक्ष. येणाऱ्या 2 तारखेला म्हणजे 2/2/2026 रोजी आम्ही बागल जुवे, आरकास मकवाने, सखाराम जुवे रुकडी, दादू पडियार, सुनील पडियार, युवराज जुवे, सुरेश खागळ या सर्वांनी व इतर लोकांनी मिळून आम्ही आसुर्ले पार्ले येथे मोठ्या ताकदीने सर्व नवयुवक व ज्येष्ठ यांना सोबत घेऊन आम्ही येणाऱ्या 2 तारखेला गोसावी समाजाचा पूर्णपणे महामेळावा आयोजित केलेला होता. पण काही तांत्रिक अडचणीमुळे व आचारसंहितेमुळे व इतर समाजातील थोड्याफार लोकांच्या द्वेषापोटी, समज गैरसमजपोटी, इतर सामाजिक घडामोडी आम्ही हे सर्वजण एकत्रित बसून ठरवणार आहोत आणि त्याकरताच आम्ही ते 2 तारखेला आसुर्ले पार्ले, मी सर्वप्रथम आसुर्ले पार्लेचे दादू पडियार, सुनील पडियार, तसेच रजपूतवाडीचे तानाजी माळी, रामभाऊ माळी यांचे नवयुवक व ज्येष्ठांचे आभार मानतो की त्यांनी आसुर्ले पार्ले येथे जो महामेळावा गोसावी समाजाचा घेतलेला होता, तो खरेच एक इतिहास घडविण्यासारखा होता. आजपर्यंत पूर्ण गोसावी समाजाचा असा मेळावा कुठं भविष्यात झालेलाही नाही आणि भविष्यात होणारही नाही अशा प्रकारचा होता. पण काही थोड्या तांत्रिक अडचणीमुळे हा मेळावा येणाऱ्या 2 तारखेचा आम्ही रद्द केला आहे. असे दादू पडियार, सुनील पडियार, तानाजी माळी रजपूतवाडी व रामभाऊ माळी, युवराज जुवे निपाणी व सुरेश खागळ, सखाराम जुवे रुकडी, बागल जुवे मुडसुंगी, आरकास मकवाने कागल, तसेच दौलत मकवाने शिगाव असे सर्व जणांनी मिळून व सगळ्यांच्या सर्वानुमते एक विचार करून आम्ही येणाऱ्या 2 तारखेचा गोसावी समाज हा महामेळावा रद्द केलेला आहे. तरी हे आम्ही आज रोजी याहीपेक्षा मोठा मेळावा घेण्याचे आयोजित केलेले आहे. यापुढे सुद्धा आम्ही भविष्यात सर्वजण एकत्रित राहून काम करू, समाजाच्या प्रत्येक घडामोडीवर लक्ष ठेवून काम करू. तसेच समाजावर कुठेही अन्याय अत्याचार झाल्यास खालील माझ्या नंबरावर कॉल करावे. आम्ही समाजासाठी अर्ध्या रात्री वेळोप्रसंगी आम्ही तत्पर हजर राहू असे मी समाजाला आवाहन करतो. बोलावे.